महत्त्वाचा भागीदार आहे. जीएसटी परिषदेची छप्पन्नावी बैठक नवी दिल्लीत आजपासून होणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली ही दोन दिवस बैठक होईल. वस्तू आणि सेवा कर विषयक अत्याधुनिक सुधारणा करण्यावर या परिषदेत चर्चा होण्याची अपेक्षा आहे. यामध्ये कर दर सूत्रीकरण करण्यासह अनुपालन सुलभ करण्याचाही समावेश असेल. याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यदिनाच्या भाषणात वस्तू आणि सेवा करामुळे देशाला झालेला फायदा अधोरेखित केला होता. वस्तू आणि सेवा कराच्या अत्याधुनिक सुधारणांचं महत्त्व अधोरेखित करत या सुधारणा सामान्य जनता, शेतकरी, मध्यमवर्ग तसंच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांनाही दिलासादायी ठरतील असं पंतप्रधानांनी म्हटलं होतं. या सुधारणा दिवाळीमध्ये जाहीर होणार असून अत्यावश्यक वस्तूंवरचा कर कमी होऊन स्थानिक विक्रेते आणि ग्राहकांनाही कराचं ओझं कमी होणार आहे. आत्मनिर्भर भारताच्या उभारणीसाठी केंद्र सरकारनं वस्तू आणि सेवा करात महत्त्वाच्या सुधारणा प्रस्तावित केल्या आहेत. संरचनात्मक सुधारणा, कर दर सुसूत्रीकरण आणि जीवन सुलभता या तीन स्तंभांवर या सुधारणा आधारित असतील. वस्तू आणि सेवा कर प्रणाली सुलभ, स्थिर आणि पारदर्शी करण्यासाठीची कटिबद्धता निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केली आहे. यामुळे समावेशक विकास आणि व्यवसाय सुलभता देशभरात वाढणार आहे. मराठा आरक्षणासंदर्भात.